जे बी मित्रांनो, मी atishdipankar Satvahan YouTube channel आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या आंबेडकरी राजकारणामधील व समाजकारणामधील व साहित्यामधील मोठं असं नवाजलेलं नाव म्हणजे माननीय ज वी पवार साहेब. दलित पॅन्थरची स्थापना असो व भारिप बहुजन महासंघामधील त्याचा राजकीय प्रवास असो व त्यांनी नंतर साहित्याच्या निर्मितीमधून जे काय बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहास होता व रमाई असतील व भैयासाहेब आंबेडकर असतील व इतर आंबेडकर परिवारामधील जो काही महत्त्वाचा असा इतिहास होता त्याला त्यांनी दस्तावेज म्हणून ते जतन केलेलं आहे. एवढंच काय, दलित पॅन्थरचा जो काही सुवर्ण काळ होता, दलित पॅन्थरचा जो काही लढाऊ काळ होता, त्या सर्व साहित्याला त्यांनी आपल्या साहित्यामध्ये बंद करून संपूर्ण नव्या पिढीसाठी त्यांनी ते साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. ज वी पवार साहेब यांच्याविषयी जर आपल्याला जाणवायचं असेल तर सूर्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून सूर्यालाही खाली मान करायला लावणारा जर कोणता साहित्यिक असेल तर तो ज वी पवार साहेब होते. कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली एक छवी तर निर्माणच केली, राजकारणी म्हणून सुद्धा त्यांनी आपली एक उत्कृष्ट अशी छवी निर्माण केली होती. ज वी पवार साहेबांच्या साहित्यातून प्रेरणा घेऊन मोठमोठ ज वी पवार साहेबांशी आपण काही चर्चा करणार आहोत. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या पिढीशी आता आपण काम करत आहोत. या गोष्टीचं तुम्हाला दुःख आहे की गर्व आहे?
जय भीम सगळ्यांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करण्याचं मी करत आहे याचं मला सगळ्यात जास्त अभिमान आहे. कारण या चळवळीमध्ये काहीही मिळवण्याच्या उद्देशानं मी आलेलो नाही, तर या चळवळीला आभाळभर कशी करता येईल या उद्देशानं या मी चळवळीकडे आलो. आणि बाबासाहेबांच्या विचाराचं संवर्धन करण्यासाठी तर मी काम केलंच आहे, परंतु बाबासाहेबांची जे वारस मंडळ आहेत, जी त्यांचे वारसदार आहेत, यांच्याबरोबर सुद्धा काम करण्याची मला संधी मिळाली. मी बाबासाहेबांच्या द्वितीय पत्नी माईसाहेब, बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब, त्यांचे चतुष्णा मीराताई, बाबासाहेबांचे तिन्ही नातू ना नातू म्हणजे भैयासाहेब, भीमराव आनंदराज आणि त्यांचे मुलं, म्हणजे एकंदर चार पिढ्यांच्या बरोबर मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे आणि सातत्यानं काम करतो आहे. आणि हे काम करत असताना काही मिळावं तर मिळावं हा माझा उद्देश नव्हता. मला गर्व वाटतो आहे की मी बाबासाहेबांच्याबद्दलचं साहित्य मी काही प्रमाणात निर्माण केलं आहे, पूर्णतः करू शकलो नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आपणाला सांगू इच्छितो की मी बाबासाहेबांच्यावर गेले अनेक वर्षे लिहितो आहे आणि ते प्रत्येक वेळेला लिहिताना बाबासाहेबांच्या विचाराची मांडणी करूनच मी लिहित असतो. म्हणजेच बाबासाहेबांच्या नावाचा उल्लेख करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दसमुच्चयाचा उल्लेख करूनच मी माझ्या कुठल्याही साहित्याला ती सुरुवात करत असतो. साहित्य मग ते कोणते असो, ते समीक्षणाचं साहित्य असो, ते इतिहास सांगणारं साहित्य असो किंवा कुठल्याही प्रकारचं असो, त्या सगळ्या साहित्याला मी पहिल्यापासून बाबासाहेबांचं कोटेशन त्या त्या वेळातले देतो आणि त्या कोटेशनच्या अवतीभोवती माझा तो लेख मी फिरवत फिरवीत असतो.
मी बाबासाहेबांच्या या चार पिढ्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे मला असं वाटतं की कदाचित मी पहिला माणूस असेल की ज्याने बाबासाहेब ज्या राजगृहाने माझा सत्कार करावा असं मी कदाचित पहिला माणूस असेल. मी बाबासाहेबांच्या बद्दल खूप लिहिलं आहे, अजून खूप लिहायचं बाकी आहे. आणि आज मी या ठिकाणी नांदेडला जो आलो आहे तर बाबासाहेबांच्या काळामध्ये जी एक महत्त्वाची चळवळ झाली होती त्या चळवळीमध्ये नंतरच्या काळामध्ये फाटाफूट जी झाली आणि म्हणजेच जे ग्रंथाच्या बाहेर जे होते आणि मंदिराच्या बाहेर होते किंवा ज्यांना ग्रंथाच्या बाहेर ठेवण्यात आलं होतं आणि देवळाच्या बाहेर ठेवण्यात आलं होतं, अशा ज्या शेड्यूल कास्टमधल्या वेगवेगळ्या ज्या जाती आणि पोटजाती होत्या या पोटजाती या बाबासाहेबांच्या निशाणाखाली एकत्र आल्या होत्या. परंतु नंतरच्या काळात जोडा आणि फोडा या नीतीमुळे त्यांना विभक्त करण्यात आलं होतं किंवा ते विभक्त झाले होते. अशा लोकांना माझ्या आयुष्याच्या शेवटच्या घटकामध्ये त्यांना एका पुन्हा झेंड्याखाली आणता येईल का हा विचार करून मी आज या ठिकाणी नांदेडला आलो आहे. आणि त्याला निमित्त आहे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य. अण्णाभाऊंना मी वंदन कर करण्यासाठी आलो असलो तरी या समाजातील मंडळींना आता आंबेडकरी चळवळीचे सगळे सूत्र आपल्या ताब्यात घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. मी या सगळ्या जाती समूहांना जे शेड्यूल कास्टमधल्या जे सगळे जाती आणि पोटजाती आहेत त्या सगळ्यांनी पुन्हा एकदा बाबासाहेबांचं निशाण हाती घ्यावं ही अपेक्षा करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आहे.
तुमचे जे सहकारी होते जसे रासू गवई, रामदास आठवले, हे सर्वजण मंत्री झाले, रासू गवई नंतर राज्यपाल झाले. कदाचित तुम्ही सुद्धा तुमचा स्वाभिमान थोडा बाजूला ठेवला असता तर तुम्ही सुद्धा मंत्री झाले असते.
बाबासाहेबांनी मला स्वाभिमान शिकवला, बाबासाहेबांनी मला निष्ठा शिकवली. आणि मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी हेही सांगितलं की जो वाचतो तो समाज वाचू शकतो, जो समाज त्याग करतो तो समाज तग धरतो. या बाबासाहेबांच्या ह्या दोन वाक्यामुळे म्हणजे त्याग करायला केलं पाहिजे आणि वाचलं पाहिजे, वाचायला लावलं पाहिजे, या दोन गोष्टींना मी जास्त महत्त्व दिलं. आणि म्हणूनच मी मला बाकीच्या पुढं मला क्षुल्लक वाटत आहेत मंत्रीपद किंवा सत्ता स्थापन एक क्षुल्लक वाटतात. मी इस्टॅब्लिशमेंटच्या म्हणजे व्यवस्थेच्या विरुद्ध काम करणारा माणूस आहे आणि व्यवस्थेचा भाग व्हावा अशी माझी कधीच इच्छा नव्हती, आजही नाही. आणि मला आमिष आली नाही तशातला भाग नाही. मला अनेक प्रकारच्या आमिषं आली, अगदी तुमच्या नांदेडमध्ये सुद्धा मला आमिष आली होती. मला अनेक ठिकाणच्या निवडणुकीचे तिक तिकीट लढवता का असं विचारण्यात आलं होतं. परंतु मी बाबासाहेबांचा विचार हा ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी राहणार. बाबासाहेबांच्या पलीकडं माझी जायची इच्छा नाही, मी जाणारही नाही. माझ्या आयुष्याचे शेवटचे दिवस आहेत, आता माझा कल हा आता कलतीकडे बा जीवन चाललं आहे. अशा शेवटच्या क्षणाला बाबासाहेबांच्या विचारांचा समर्थन करणं हे माझं अखेरपर्यंत कार्य असेल असं वाटतं मला.
आपल्या रमाई यांच्या जो काय लग्नाची तारीख होती आणि रमाई यांची जन्मतारीख होती ही आपण सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये शोधून काढली, त्याविषयी तुमचा अनुभव काय?
खरं तर बाबासाहेबांच्यावर इतकी प्रचंड प्रमाणात लिहिलं गेलं आहे, सगळ्या भाषेत लिहिलं गेलं आहे. अशी एकही भाषा नाही की ज्या भा-, महाराष्ट्रातली किंवा भारतातली की बाबासाहेबांच्यावर लिहिलं गेलं नाही. आणि सगळ्या विचाराच्या लोकांनी लिहिलं आहे, कम्युनिस्टांनी लिहिलं आहे, समाजवाद्यांनी लिहिलं आहे, आंबेडकरवाद्यांनी लिहिलं आहे, सगळ्या प्रकारच्या लोकांनी बाबासाहेबांचे चरित्र लिहिले आहेत. अगदी धनंजय कीरपासून सगळ्यांनी बाबासाहेबांचे चरित्र लिहिले आहेत. परंतु या सगळ्या चरित्रामध्ये माझ्या मा-, माहितीप्रमाणे आज जवळ एकशे पंचवीस चरित्र बाबासाहेबांची उपलब्ध आहेत. या चरित्रापैकी एकाही चरित्र लेखकानं कुठेही बाबासाहेबांची जी सावली होती, माऊ, ती आबा सगळ्यांची माऊली रमाबाई हिच्या यांच्याबद्दल कुठेही त्यांनी जे तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांना महत्त्व देण्याचा प्रयत्न केला नाही. खरं तर महापुरुषाच्या ह्याच्यामध्ये जडणघडणीमध्ये त्याच्या स-, पत्नीचा मोठा वाटा असतो, मोठा भाग असतो. परंतु मा-, रमाई माता रमाईंच्याबद्दल असं म्हणता येईल की त्यांना या सगळ्या चरित्रकारांनी तेवढंसं महत्त्व दिलं नाही. आणि ही एक प्रकारची मला जे वाटत होतं की या मा-, माता रमाई यांची जन्मतारीख काय असू शकेल याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी त्यांचं माहेर आहे त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था काल परवापर्यंत तिथं कुठलीही व्यवस्था नव्हती, ब-, जाण्यायेण्याची व्यवस्था नव्हती. परंतु अशा एका गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि शक्य असेल तेवढे सगळे मी प्रयत्न केले आणि अखेर ही तारीख मला म-, मी मुकरर केली किंवा ही तारीख मला मा-, मा-, मान्य करावी लागली. ती तारीख सात फेब्रुवारी आहे आणि मी माझीच पाठ थोपटून घेतोय की ही तारीख मी रमाईच्या जन्माची तारीख ही शोधल्यामुळे आज जगभर सात तार फेब्रुवारी सातला तारखेला, अ, ही ब-, ब-, रमाईची जन्म जन्मतारीख वरून त्यांची जयंती साजरी केली जाते, याच्याबद्दल मला समाधान आहे. इतकंच नव्हे तर या सगळ्या मंडळींनी बाबासाहेबांचं लग्नाबद्दलचा उल्लेख केलेला आहे, परंतु लग्न नेमकं कुठे झालं आणि किती तारखेला झालं याचाही कोणी उल्लेख केलेला नाही. ही तारीख आणि ते स्थळ शोधण्याचा मी तेवढाच प्रयत्न केला आणि त्यात पुन्हा सांगतो की त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत घ्यावी लागली, प्रचंड पैसा खर्च करावा लागला आणि शेवटी मग ते मी ठिकाण हे धनंजय कीर यांनी आणि काही मंडळींनी त्यांनी ते भा-, भा-, भायखळा मार्केट म्हटलं होतं, परंतु भायखळाला त्यावेळेला तीन मार्केट होती, यापैकी नेमकं मार्केट कोणतं मुंबईचा भायखळा कुठलं हे कोणी सांगू शकत नव्हतं. धनंजय कीर यांनी तारीख सांगण्याच्या ऐवजी त्यांनी बाबासाहेबांच्या लग्नावर वरुण राजाने अक्षता टाकल्या असं म्हटलं होतं. आता वरुण राजाने अक्षता टाकला म्हणजे पाऊस, अ, पडला, हा अक्षता म्हणजे प-, प-, पाऊस म्हणजे चार पाच, अ, थेंब पडले असं आपण जर म्हटलं तर तो महिना जूनचा असू शकत नाही, जुलैचा असू शकत नाही. कारण जून महिन्यामध्ये प्रचंड पाऊस असतो, जुलै महिन्यामध्ये प्रचंड पाऊस असतो. मेच्या सु शेवटी किंवा एप्रिल महिन्यामध्ये ही तारीख असू शकेल हे मी धरून मी कामाला लागलो. आणि मला आनंद वाटतो की मला जे काही जुने कागदपत्र मिळाली, ते जे मला पुरावे मिळाले, ज्या काही मुलाखती मिळाल्या, अगदी जुन्यातल्या जुन्यातल्या लोकांच्या मुलाखती मला मिळणं शक्य नव्हतं, परंतु जुन्या लोकांचे नातवंड किंवा त्यांच्या सुना नातसुना वगैरे अशा ज्या सगळे लोक भेटले, या सगळ्यांच्या मुलाखती घेऊन ही तारीखसुद्धा मी चार एप्रिल ही तारीख मुकरर केली. आणि आज आनंद असा वाटतोय की ही चार तारीख ही बा बाबासाहेबांच्या विवाहाची तारीख म्हणून आज तिचा विवाहोत्सव साजरा केला जातोय. या वेळेला माझी पुन्हा एक अशी विन अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी हबीब नावाचं जे मार्केट आहे भायखळाच्या पश्चिमेला हे जे हबीब नावाचं मार्केट आहे त्यावेळी ते प्रायव्हेट मार्केट होतं, या मार्केटमध्ये विवाह झाला आहे आणि तो देखील त्यावेळेच्या कोळणी आपला व्यवसाय संपल्यानंतर जे त्यावेळेला रात्री नऊ वाजता तर रात्रच व्हायची, या नऊच्या नंतर हे जे लग्न झालं आहे त्या लग्नाचा त्या ठिकाणी मोठं स्मारक व्हावं अशी मी अपेक्षा केली. म्हणजे मी महाराष्ट्र सरकारकडे, <clears throat> Mumbai महानगरपालिकेकडे आणि सगळ्या संबंधित लोकांशी, मंत्र्यांशी, आमदारांशी सगळ्यांशी संपर्क साधतोय. मी माझ्या आंबेडकरी जनतेला माझी विनंती आहे की त्यांनी हे जे काम बाबासाहेब आंबेडकरांचं विवाहाचं तारीख जी तारीख आणि विवाहाचं जे ठिकाण आहे याचं स्मारक म्हणून जे मी काम करतोय याला लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि या आपल्या मातापित्यांचे, आपल्या आईवडिलांचं विवाहाचं स्थान तर ते एक मोठं स्मारक व्हावं म्हणून जे मी प्रयत्न प्रयत्न करतोय याला सगळ्यांनी तन मन धनाने मदत करावी अशी मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून लोकांना विनंती करत आहे.
शेवटचे दोन प्रश्न विचारतो सर. <clears throat> BAMCEF आणि तत्सम संघटना ज्या माई साहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांची हत्या केली असा अपप्रचार करतात, त्याविषयी आपलं मत काय?
खरं तर या विषयावर आता चर्चा करण्यात पॉईंट नाही, कारण बाबासाहेबांचा आंबेडकरांचा निर्माण महापरिनिर्वाण झालं आहे त्यावेळेला बाबासाहेबांनी स्वतःच म्हटलं होतं की मी मावळची ज्योत आहे. म्हणजे ह्या मावळ माझ्या मावळच्या ज्योतीला त्यावेळेला त्या त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर मावळंकर नावाचे जे ग्रस्त होते त्यांनी आणि माझ्या पत्नीने म्हणजे सविता तथा माईसाहेब आंबेडकर यांनी ही माझी जी मावळणारी ज्योत जी आहे ती मावळणारी ज्योत त्यांनी काही काळ त्यांनी ती ती मावळू दिली नाही. याचा अर्थ त्यांनी डॉक्टर मावळंकर आणि माईसाहेब यांना त्यांनी मी काही दिवस जगलो मावळच्या ज्योतीला त्यांनी संरक्षण दिलं हे मान्य क करतायत याचा. परंतु झालं असं की त्यावेळेला जे समाजामध्ये जे बाबासाहेबांचे जे सहकारी होते ते सहकारी बाबासाहेब असतानाच खरं तर त्यांच्यामध्ये धुसफूस चालली होती. यांच्यापैकी काही लोकांना असं वाटलं की जर माईसाहेब जर पुढे आल्या किंवा भैयासाहेब पुढे आले तर आपलं नेतृत्व नष्ट होईल, म्हणून हा एक कदाचित नेतृत्वाचा झगडा असेल आणि म्हणून माईसाहेबांना त्यावेळेला अशा प्रकारचं त्यांना त्यांचा त्यांनी बाबासाहेबांचा खुनाची जबाबदार त्यांना धरलं असेल. मी माईसाहेबांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलेलो आहे. मी त्यांच्या बद्दल अनेकदा मी बोललेलो आहे, आपल्याशी मी बोललेलो आहे. त्यामुळं मला त्यामध्ये तथ्य असं तर काय वाटत नाही. आणि एक महत्त्वाचं की माईसाहेबांना समाजात पुन्हा आणण्यासाठी मी आणि राजा ढाले यांनी जे प्रयत्न केले त्याचं कारण असं होतं की बाबासाहेबांचं जे साहित्य आहे, अनपब्लिश साहित्य, अप्रकाशित साहित्य आहे, ते अप्रकाशित साहित्य म सावत्र मुलगा आणि सावत्र प प आई या वादामध्ये ते कोर्टामध्ये होतं आणि तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे नांदेडचेच आहेत ते होते शंकरराव बाजीराव चव्हाण यांनी मला एकदा सांगितलं होतं की एक कोटीचा जरी मोर्चा आणलात तरी काही होणार नाही, जोपर्यंत ह्या दोघांनी जॉईंटली, दोघांनी म्हणजे माईसाहेब या पत्नी म्हणून आणि भैयासाहेब हे पुत्र म्हणून या दोघांनी जॉईंटली जोपर्यंत कोर्टाला परवानगी देत नाही, प प कोर्टातून ते मॅटर बा बाहेर काढत नाहीत, तोपर्यंत आम्ही काय करू शकत नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी माईसाहेबांना जवळ गेलो, भैयासाहेबांच्या जवळ गेलो. आपल्याला माहिती मी भैयासाहेबांचा बरेच वर्ष सेक्रेटरी होतो, माईसाहेबांच्यावरही काम केलं. उद्देश हा होता की या दोघांनी बाबासाहेबांचं साहित्य, अनपब्लिश साहित्य पब्लिश व्हावं यासाठी त्यांनी म मला एक जॉईंट पत्र द्यावं अशी अपेक्षा होती. आणि त्यांना दोघांचाही माझ्यावर इतका विश्वास होता, त्यांचा मी विश्वासू कार्यकर्ता झालो. आणि एका चांगल्या दिवशी या दोघांनी ते एका पत्रावर बाबासाहेबांचं साहित्य कोर्टमुक्त करा अशा प्रकारची विनंती करणारा जो आयोग होता त्याच्यावर त्यांनी सही केली. आणि त्याचमुळं बाबासाहेबांचं जे साहित्य आहे ते कोर्टाने मुक्त केलं, ते महाराष्ट्र सरकारकडे दिलं आणि महाराष्ट्र सरकारनं ते आता प्रसिद्ध नंतर प्रसिद्ध करायला सुरू केलं. या या कमिटीवर मी नव्हतो कारण मी सरकारी अधिकारी होतो. आता अलीकडच्या काळामध्ये या कमिटीचा मी मेंबर आहे आणि मी ह्या कमिटीचा मेंबर झाल्यानंतर मी मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचं साहित्य प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचे सेक्रेटरी, आमची कमिटी मेंबर कमिटी ही पूर्ण प्रयत्न करते. आणि मी आपणाला सांगू इच्छितो की ते सगळं साहित्य मी पाहिलेलं असल्यामुळे मी आणि सांगतो की अजून देखील बाबासाहेबांचे किमान पन्नास ग्रंथ तरी <clears throat> या साहित्याच्या रूपानं प्रकाशित होतील. सरकारमध्ये कोणतेही असो, मग ते बी जे पीचं असेल, शिवसेनेचं असेल किंवा काँग्रेसचं असेल किंवा राष्ट्रवादीचं, कुठल्याही पक्षाचं सरकार असो, की त्या सर सगळ्या सरकारला बाबासाहेबांचं साहित्य हे आज ना उद्या सगळं पूर्णच्या पूर्ण प्रसिद्ध करावंच लागेल. त्यांनी गांधींचं केले, त्यांनी लोहपुरुषांचं केलं आहे, बाबासाहेबांचं सुद्धा साहित्य प्रसिद्ध करावंच लागेल. त्याचं कारण असं की बाबासाहेबांची जी जनता आहे त्या जनतेचा प्रचंड रेटा आहे आणि या रेट्यामुळे त्यांनी हे साहित्य प्रकाशित त्यांना करावं लागेल, करत आहेत, करावं लागेल.
सध्याचे जे काही आंबेडकरवादी साहित्यिक आहेत त्याच्यामध्ये एक वर्ग संघाच्या बाजूने जाऊन बसलेला आहे आणि दुसरा वर्ग काँग्रेसच्या बाजूने जाऊन बसलेला आहे. अशा अवस्थेमध्ये आपण जे काही आमच्यासारखे नवीन तरुण आहात त्या नवीन तरुणांना काय संदेश देणार?
माझं एकच म्हणणं आहे, त्यांनी पहिला प्रथम मगाशी म्हटल्याप्रमाणे <coughs> आधी त्यांनी बाबासाहेब वाचला पाहिजे. बाबासाहेब वाचला की त्यांच्या लक्षात येईल बाबासाहेबांनी त्यागाला किती महत्त्व दिलं होतं, बाबासाहेबांनी विचाराला किती महत्त्व दिलं होतं, बाबासाहेबांनी इथल्या परंपरेला किती महत्त्व दिलं होतं. ही इथली जी परंपरा आहे, जातीयवादी परंपरा आहे, हिला न नष्ट करण्यासाठी बाबासाहेबांनी उभं आयुष्य आपलं खर्च केलेलं आहे. आणि म्हणून जी मंडळी आज जातीयवादी लोकांच्या बरोबरच्या मांडीला मांडी लावून काम करत आहेत त्यांना लोकांनी योग्य त्या प्रकारे धडा शिकवावा, म्हणजेच त्यांना नाकारावं अशी माझी माझी विनंती आहे. जे लोक आज B J P Shiv Sena B J पीसारख्या संघटनेमध्ये काम करत आहेत ते ते पोटार्थी आहेत, त्या ते आपली पोट पोटं भरण्यासाठी ते तिकडे आहेत, त्यांना त्यांचा तो विचार पटलेला आहे अशातला भाग नाही. तेही आंबेडकरवादीच आहेत, पण ते सच्चा आंबेडकरवादी नाहीत. ते सच्चा आंबेडकरवादी तेव्हाच होतील जे जेव्हा ते बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक राहतील आणि बाबासाहेबांना जातीय निर्मूलनाचा जो त्यांचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमात ते सर्व शक्तीनिशी उतरतील, तेव्हा ते खऱ्या अर्थाने आंबेडकरवादी होतील. तोपर्यंत या मंडळींना सुद्धा बाबासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद सर, आपण आपल्या जो काय अनुभव होता आणि आंबेडकरी चळवळीतील जे काही युवक होते व जे काही तरुण होते त्या सर्वांसाठी आपली ही मुलाखत निश्चितच एक दस्तावेज असेल पुढच्या भविष्यासाठी आणि लोकांना प्रेरणा देण्यासाठी. तर मी Satvahan YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो आणि हा व्हिडिओ समाप्त झाला असं जाहीर करतो. जय भीम, जय भारत.